नमस्कार मित्रांनो, तुम्ही प्रधानमंत्री आवास योजनेचा फॉर्म भरला आहे, म्हणजे घरकुल योजनेचा फॉर्म भरला आहे, तर तुम्हाला आत्तापर्यंत किती टप्पे भेटलेत आणि किती पैसे भेटलेत हे कसे चेक करायचे, तर मोबाईलमध्ये आपण चेक करूया. चला या बघूया कसे चेक करायचे. तुम्हाला सर्वात प्रथम गुगलवर यायचं आहे. गुगलवर सर्च करायचं आहे आवास सॉफ्ट. आवास सॉफ्ट पहिलीच वेबसाईट येईल, याच्यावर क्लिक करायचं आहे. वेबसाईट ओपन होईल आता आणि तुम्हाला मोबाईल ना याच्यावर तीन एरोवर क्लिक करून डेस्कटॉप साईट याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं बघा आवाज सॉफ्ट आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे आणि दोन नंबरमध्ये रिपोर्ट आहे, रिपोर्ट याच्यावर क्लिक करायचं आहे. हे बघा, अशी काही वेबसाईट पूर्ण फाईल ओपन झाली आहेत. तुम्हाला इथं खाली लास्टला बघा एचमध्ये बेनिफिशियर डिटेल्स ऑफ व्हेरिफिकेशन याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर इथे बघा तुम्हाला स्टेट निवडायचं आहे आपल्याला. आपलं स्टेट आहे महाराष्ट्र आणि दोन नंबरमध्ये निवडायचं आपल्याला जिल्हा, जिल्हा निवडायचा आणि तीन नंबर म्हणजे जो तालुका आहे तुमचा तालुका निवडायचा आहे आणि चार नंबरमध्ये जो गाव असेल आपला तो गाव निवडायचा आहे. आणि हे पाचव्या नंबरला तुम्हाला वर्ष निवडायचं आहे. आता मी दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसचं हे बघतो आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. आणि खाली तुम्हाला कुठली कुठली योजनेचं बघायचं आहे, pradhan mantri awas Yojana या ग्रामीण, याच्यावर क्लिक करायचं आहे. आणि इथे बघा, इथे कॅप्चरमध्ये हा वजा वजा बेरीज करायचा आहे, जो असेल अठ अठरा प्लस नव्वद म्हणजे एकशे आठ, एकशे आठ ते टाकायचं आहे आपल्याला आणि सबमिटवर क्लिक करायचं आहे. ते बघू शकता तुम्ही लिस्ट आलेली आहे. ह्या लिस्टला आपण पी डी एफमध्ये डाउनलोड करून घेऊया. याला आपण लिस्टला डाउनलोड केलं आहे, आता लिस्ट ओपन करूया. हे बघा, लिस्ट ओपन झालेली आहे. तर तुम्हाला अशा प्रकारे तुम्हाला आता मिळाले आतापर्यंत तुम्हाला किती पैसे मिळाले आतापर्यंत तुम्ही इथे बघू शकता, अमाऊंट रिलीसेट. तर पहिल्या लाईनमध्ये तुम्हाला तुमचं नाव दाखवत आहे, नाव दाखवेल इकडे बेनिफिशियल शॉप नेम नेम म्हणून. आणि दुसऱ्या नंबरला इथे स्कीम दाखवेल, स्कीम नेम फायनान्शियल इयर. आणि इथे तिसऱ्या नंबर इथे चौथ्या नंबरला जॉब कार्ड नंबर दाखवेल.
आणि इथे बघू शकता तुम्ही तुम्हाला अमाऊंट किती सँक्शन झाले ते बघू शकता. अमाऊंट सँक्शन सँक्शन अमाऊंट एक लाख वीस हजार, एक लाख वीस हजार. आणि ते सेक्शन डिटेलमध्ये बघा नंबर ऑफ इन्स्टॉलमेंट, तर आत्तापर्यंत बघा इथे दोन इन्स्टॉलमेंट भेटलेले आहेत पंच्याऐंशी हजार, म्हणजे एक पंधरा हजाराचा आणि एक सत्तर हजाराचा यांना दोन हप्ते भेटलेले आहेत, दोन टप्पे. आणि इकडे बघू शकता तुम्ही यांना पण दोन टप्पे भेटलेले आहेत, यांना पण दोन भेटलेले आहेत, यांना पण दोन आणि यांना एक भेटलेला आहे, एक टप्पा भेटलेला आहे, म्हणजे पंधरा हजार यांना भेटलेले आहेत. तर मित्रांनो तुम्ही अशा प्रकारे तुम्हाला किती पैसे मिळालेत आणि किती टप्पे मिळाले आतापर्यंत घरकुल योजनेचे हे बघू शकता.